विशेष अधिवेशनामध्ये तुम्ही सहभागी होऊन हा मुद्दा मांडणार आहात. विशेष अधिवेशनात तुम्ही सुद्धा सहभागी व्हाल सरकारचा भाग म्हणून, त्यात तुम्ही हा मुद्दा मांडणार आहात.
आता तुमच्यातर्फे मांडणार मग तिकडे मांडणारच ना.
आज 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 सर
नवीन एक सर्वे आलेला आहे.
Manoj Jarange
Jarange
नवीन एक सर्वे आलेला आहे.
Patil आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर.
इंडिया आघाडीला 106 जागा दाखवत आहेत, तर भाजप आणि एनडीएला 366 जागा दाखवत आहेत.
मुझे नहीं मालूम क्या है.
भुजबळ साहेब, मनोज जरांगे पाटील आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे, तर त्यांनी 10 तारखेच्या नंतर सरकारला पुन्हा अल्टिमेटम दिलेला आहे की सगळे सर्व कायदा लागू करा, नाही तर उपोषणाला बसेल.
अहो त्याला काय नाही, तो असं आहे ना, जरांगे पाटील म्हणजे स्वतःला काय समजतो आणि काय नाही, प्रत्येक वेळा अल्टिमेटम अल्टिमेटम अल्टिमेटम. काय इथे काय लोकशाही आहे का काय हुकुमशाही चाललेलं आहे?
सर, पण ते म्हणतायत की छगन भुजबळ हे राजीनामा देणारे नाहीत, राजीनामा घेणारे नेते आहेत, जरांगे पाटील म्हणतात.
लोक काम करतात. त्या जरांगेला म्हणा जा ना विचार,
तुम्ही मधल्या काळात
तुम्ही त्या एकनाथराव शिंदे मुख्यमंत्र्यांवर त्यांचं ऐकता ना, त्यांना विचारा काय झालं ते.
तुम्ही मधल्या काळात तुम्ही नाभिक समाजाची वरून जे मधल्या काळात वक्तव्य झालं होतं, तर तुम्ही माफी मागितली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो ते चुकत होते. काल सांगितलं ना, काल नाभिक समाजाच्या जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या सगळ्या संघटनांनी जे आहेत पत्रकं काढून सांगितलं की आम्ही मिटिंगला रॅलीला हजर होतो आणि भुजबळ साहेब असं कधीही म्हणालेले नाही की सगळ्याच महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा जो आहे नाभिक समाजाने मराठा समाजावर बहिष्कार टाकावा आणि असं कुठेही ते म्हणाले नाही. एका गावामध्ये एका नाभिक समाजाच्या माणसाने त्या मोबाईलवर काय म्हणतात त्याला ते काही पोस्ट टाकली, त्याच्यामुळे तिथल्या गावातील मराठा समाजाने असा आदेश काढला की या दुकानामध्ये केस कापायचे नाही.
हां.
तेव्हा मी म्हटलं की असा जर बहिष्कार तुम्ही एकावर टाकत असेल तर बाकीच्या नाभिक बंधू जे असतील त्या गावातले मग त्यांनी सुद्धा सांगावं की तुम्ही जर त्याच्यावर बहिष्कार टाकला तर मग आम्ही तुमच्यावर बहिष्कार टाकू. आणि हे सगळ्यांनी मान्य केलं. सगळ्या ज्या संघटना आहेत त्यांनी काल पत्रकं सुद्धा काढली, पण एक दोन जे खोडसाळ लोक होते त्यांनी धचा मा करून जे आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण केलं की सगळ्या मराठ्यांचा अपमान झाला, सगळ्या नाभिकांना आदेश देण्यात आला. हे असं नाही, तो फक्त एका गावापुरता प्रश्न होता.
नाही, पण हा गाव नेमका कोणता होता, त्याचं काही नाव वगैरे आहे का, असा प्रश्न केला तर?
पाथर्डीच्या कुठलं तरी ते गाव होतं असं मला.
पाटील नाशिकमध्ये आहेत, ते म्हणतात मंडल आयोगला चॅलेंज करणार नाही, पण जर भुजबळांनी अध्यादेशाविरोधात भूमिका घेतली तर मात्र मंडळ आयोगाला चॅलेंज करणार.
तुझी हिंमत असेल ना, तू खरा पाटील असेल तर जरांगे तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपवून दाखव मंडल आयोग.
हां हां हां.
आणि एवढी तरी तुला अक्कल पाहिजे की तुला ओबीसी म्हणून आरक्षण पाहिजे आणि त्या ओबीसी आरक्षणाचा निर्माता हे मंडल आहे, मग तिकडे त्याला खलास करणार म्हणून सांगतो आणि मग इकडे कसं काय राहणार ओबीसीत? एवढी सुद्धा अक्कल नाही त्या माणसाशी काय बोलायचं आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.